कोगनोळी मुलींच्या शाळेत विज्ञान रांगोळी प्रदर्शन संपन्न. कोगनोळी येथील प्राथमिक मराठी मुलींच्या शाळेत विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन व विज्ञान रांगोळी प्रदर्शन संपन्न झाले. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शाळा सुधारणा समितीच्या सदस्या शुभांगी पाटील यांच्या हस्ते झाले. विलास गायकवाड यांनी स्वागत तर प्रास्ताविकात मुख्याध्यापक बे कागले यांनी डॉक्टर CV Raman यांना रामन इफेक्ट प्रयोगाबद्दल जागतिक पातळीवरील नोबेल पुरस्कार मिळाला, त्याचे औचित्य निमित्त विद्यार्थ्यांच्याकडून वेगवेगळे विज्ञान प्रयोग करून घेतले जातात. विद्यार्थिनींनी रॉकेट लॉन्चिंग, चंद्रयान मोहीम, पवनचक्की, सौरऊर्जा, शुद्ध पाणी, ATM, वजन काटा, दुर्बीण यासह अन्य प्रयोग सादर केले. रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष दादासो माने यांच्या हस्ते झाले. यावेळी विद्यार्थिनींनी विज्ञानावर आधारित आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. परीक्षक म्हणून MS Walke, VS Gaikwad, B Kagle, SS Magdum यांनी काम पाहिले. यावेळी MS Korav, MS Madilge, LA Kumbhar, AL Kamble, YA Waghe, Vidya Pattar, Dattatray Parit, Sagar Jadhav, Anil Halijwale, Mahesh Mane यांच्यासह अन्य शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.